JUNNAR शहरातील परदेशपुरा या ठिकाणी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याने पावतीच्या पैशाच्या कारणावरून शेतकऱ्याचा गळा आवळण्याचा प्रकार केल्याने संताप व्यक्त केला जातोय. परदेशपुरा या ठिकाणी परिसरातील शेतकरी दररोज सकाळी शेतमाल विक्रीसाठी घेऊन येत असतात. यावेळी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याकडून शेतकऱ्यांकडे पावतीपोटी आर्थिक मागणी केली जाते. पावती ही साधी असल्याने शेतकरी व कर्मचारी यांच्यामध्ये सतत वाद होत असतात. यातूनच हा प्रकार घडल्याचे समजते आहे. संबंधित कर्मचारी गणवेशात नसून गळा दाबणे, गाडीची चावी जबरदस्तीने काढण्याचा प्रयत्न करत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. JUNNAR TIMES Junnar.
बोला बोला, पैसे दे पावतीचे, पैसे दे तुम्ही पावतीचे मला काय पैसे दे म्हणजे
दाब घासा, दाब ना घासा. नाही नाही, दाबा घासा दाब, जाऊ दे, काय हरकत नाही.
हे दादागिरी हे जे पावती
दादागिरी दादागिरी करायचा आमचा धंदाच नाही. जे चूक नियम आहे तिथं नियम आहे,
नियमाने मागतो तुझ्याकडे पैसे, पावतीचे पैसे दे मला. हे कर ते मी नियमाने पावतीचे पैसे मला दे.
नियमच.
नाही शेट, नाही नाही शेट, चालेल, फोन आहे.
चावीला हात नाही लावायचा. चावी का नाही सोडणार?
नाही शेट, मला पैसे पावती दे, मी मला वादच करायचे नाही शेट.
नाही नाही, मग मी काय म्हणतो तुम्हाला, मी म्हणलं ना नगरपालिकेत कोणाला सांगायचं, मी बी- येतो तिथं.
नगरपालिका सवाल नाही, तुम्ही नगरपालिका जा तिथं विचार नाही.
हा हे नाही, शेतकऱ्याची पावती नाही.
नाही शेट, असं नाही शेट.
ऐकून घ्या तुम्ही.
तुम्ही नाही ऐकून घ्यायचं सवाल नाहीये मला. फक्त
तुम्ही हात पण उचललाय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हात उचलायची काही कारण नाही.
तू काय उपडणार आहे रे माझी? काय उपडणार? तुम्ही हात उचलला तुम्ही. लाव कोणा फोन लाव फोन, लाव कोणा लाव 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 फोन लाव, हा, लाव फोन कोणा लाव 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 फोन.
मला नाही फोनला फोन लावायचा, नाही फोन लावायचाच नाही मला. घासा दाबीत एवढी दादागिरी, घासा दाबायची.
पैसे दे शेट मला. इमानदारी बोल शेट, हे नका देतो मला. तू
अहो मी काय म्हणलं, घासा दाबायची
तुम्ही मग पैसे देत का नाही मला? चुकीचं समजतो का मला?
का नाही देत म्हणजे? मला पावती द्या, रीतसर पावती द्या.
हे बा घे ना पावती, घे ना तुला लिहितं पावती देतो.
ती पावती ती पावती चालतच नाही मला.
हम्म.
नाही नाही, पावती रीतसर द्या, मी प- पैसे द्यायला तयार आहे.
पैसे दे.
रीतसर पावती आणून द्या मला.
दिसतं काय ना माझी मला पावती देते, मी तेवढं देतोय.
घासा दाबायची काय कोणती पद्धत आहे तुमची? घासा दाबितोय,
कुठं दाबला? पैसे दे मला.
टाक मारून मला, हो चल इथं. मग तुला आता मग काय तुला पैसे भेटतील.
हम्म?
घासा दाबलाय ना तो,
पैसे दे, जास्त नको बोलतो.
जास्त नको बोलू तर काय नाही, मला पण वाद नाही घालायची.
वादच करायचे नाही मला, फक्त प्रेमात पैसे मागतो.
मला मा- रीतसर पावती दे, संपला विषय.
तो नंबर दे मला.
घे, एकोणनव्वद नव्याण्णव.